नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
दुःखात नाहीत. सांगोलकर आज पक्षाच्या मदतीसाठी धावून आले. कुणाला तरी आमिष आलं, कुणाला तरी पाकिट आलं म्हणून पार्टी सोडून पळाला. पोराचं लग्न आहे म्हणतो, आधी लग्न कोण नाही, आधी जिल्हा परिषद पार पडायची मग पोराचं लग्न करू. भाजपकडनं भरपूर पैसे येणार आहेत. आम्ही एवढंच सांगतो, लग्नाला जेवायला या, जेवण देतो, तेवढ्यावरच मतं मागणार आहे. आमची काय लय परिस्थिती हाय, दुकान बिकान आता कुठे सेटल झाले, लय खर्च करायला लावणार नाही. पण आता पैशासाठी आपलं मत विकू नका. या भाजपला कुठेतरी चपराक दिली पाहिजे. महिलांची फसवणूक केली, शेतकऱ्यांची फसवणूक केली. निवडणुकीच्या विधानसभेच्या आधी काय सांगितलं, सगळ्यांची कर्ज माफ करू. झाल्यावर मुख्यमंत्री म्हणतात मी कुठे बोललो, अजितदादा बोलले होते. अजितदादा म्हटले थांबा, जून पर्यंत थांबा, जून सव्वीस पर्यंत थांबा म्हटले दादा, जून सव्वीस पर्यंत थांबा करतो. आता दादाच गेले, आता कुणाला मागायचं सव्वीस ला पैसे. पण ते दादांच्या सुद्धा अजितदादाच्या लक्षात आलं होतं की आपण जाऊन चूक केली, म्हणून दोन्ही पक्ष एकत्र येऊन भाजपच्या विरोधात लढा या महापालिका निवडणुकीपासून त्यांनी चालू केला होता. या आपल्या तालुक्याचं त्यांचं म्हणणं होतं की आपण एकत्र काम करूया, तुम्ही आमच्या लोकांना सोबत घ्या, त्यांना पण एका दुसरी जागा द्या. ही भाजप फसवी आहेत, आपल्याला फसणार, त्यांच्या सुद्धा लक्षात आलं. तेवढ्या दुर्दैवानं काळाने झडप मारली आणि आपल्यातनं अजितदादा निवडून गेले. पण ह्या तालुक्यात आपली आघाडी, आम्ही एकत्र काम करू, आपण सरळ करू. पण ह्या निवडणुकीत मी तुम्हाला सांगतो, भाजपची निवडून यायची परिस्थिती नाही. महापालिकेच्या निवडणुकीत तुम्ही मोबाईलवर जावा दिसेल, चंद्रकांत दादा म्हणत होते पैज लावा पैज, भाजप पंचावन्न ते साठ निवडून येणार महापालिकेला, पैज लावा म्हणत होते.